shivsena पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हावर आज सुप्रीम कोर्टात महत्त्वाची सुनावणी होणार आहे. शिंदेंच्या शिवसेनेला पक्षाचं नाव आणि धनुष्यबाण चिन्ह वापरण्यास मनाई करण्याची मागणी केली जाणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीदरम्यान धनुष्यबाण चिन्ह गोठवण्याचीही मागणी केली जाणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे वकील देवदत्त कामत यांची सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. तब्बल 2 वर्षांनंतर आज shivsena पक्ष आणि चिन्हाबाबत कोर्टात सुनावणी होणार आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाबाबत दिलेल्या अंतरिम आदेशाप्रमाणेच निर्णय देण्याची मागणी सुद्धा केली जाण्याची शक्यता आहे.
साधारणपणे तारखावर तारखा पडतायत, त्यानंतर आता तुम्ही ताबडतोब सुनावणीसाठी कारण दिलं आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं. काय वाटतं, आज हेअरिंग होईल का? झाली तर तुमच्या साधारणपणे याचिकेमध्ये किंवा आजचे मुद्दे काय असतील?
न्यायालयाचा असा गैरसमज झालेला आहे किंवा त्यांना ती माहितीची कमतरता असेल कदाचित, असं होऊ शकते की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा सिम्बॉल्स आवश्यक आहेत, सिम्बॉल्सच्या आधारे निवडणूक लढली जाते, हे कदाचित त्यांच्या लक्षात आणून द्यावं लागेल. आता मागणी ही असू शकते आजची की जर हा निर्णय इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा दबावाखाली घेण्यात आला आहे असं वाटते, बेकायदेशीर आहे असं प्रथमदर्शनी दिसते आणि संविधानिकता त्याच्यामधली तपासली पाहिजे याची गरज आहे, तर अशा वेळेस तो निर्णय जो आहे तो पुन्हा पुनर्विचारासाठी निवडणूक आयोगाकडे पाठवण्याची आवश्यकता आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने ज्या पद्धतीने अध्यक्षांकडे याचिका होती, अध्यक्षांची याचिका कशा पद्धतीने सॉर्ट आउट करावी किंवा याचा निकाल द्यावा याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले होते. त्याच्यामध्ये कशा पद्धतीने ठाकरेंचं बरोबर आहे, फक्त त्यांनी राजीनामा दिला म्हणून आम्ही पुन्हा घेऊ शकत नाही, याचा आधार दिला जातोय.
हो, मग त्याचा आधार देणं महत्त्वाचं याच्यासाठी आहे की सर्वोच्च न्यायालयाने विधानसभेकडे हे प्रकरण पाठवण्यापूर्वी जो निर्णय दिलेला आहे त्याच्यामध्ये uddhavthackeray यांच्या शिवसेनेचं बरोबर आहे, त्यांची बाजू योग्य आहे, संविधानिक आहे असाच निर्णय तो पूर्णपणे आहे. त्या निर्णयाच्या आधारे इलेक्शन कमिशननी पुनर्विचार करावा. मग पुनर्विचार करायला काही 1-2 दिवसात ते होणार नाही, कदाचित काही महिने लागतील असं समजू आपण, ते लवकर पण होऊ शकते, परंतु त्यांना जर उशीर लागणार असेल तर तोपर्यंत त्यांनी शिवसेनेचं धनुष्यबाण हे पक्षचिन्ह जे आहे ते वापरण्यावर तात्पुरती बंदी आणावी आणि ते कोणीच वापरणार नाही अशा प्रकारचे आदेश द्यावे. आता सर्वोच्च न्यायालयाची विश्वासार्हताच स्टेकला लागलेली आहे का की काय, अशा प्रकारचे आर्टिकल्स बरेचसे छापून यायला लागलेले आहे आणि म्हणून मला असं वाटतं की याबद्दल नक्कीच सर्वोच्च न्यायालयातले निर्णय घेणारे सगळे न्यायाधीश हे विचार करतील.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, Delhi.
माननीय eknathshinde साहेबांच्या नेतृत्वात शिवसेनेच्या प्रगतीसाठी, शिवसेनेच्या बळकटीकरणासाठी आम्ही काम करत आहोत. मोठ्या प्रमाणामध्ये इन्कमिंग सुरू आहे, लोकांचं खूप आकर्षण आहे आणि म्हणून आज आमची बैठक देखील आहे आणि कोर्टाच्या निकालासाठी आम्ही कधी काही खूप जास्त चिंता केली नाही, कारण की आहे त्या प्रत्येक परिस्थितीमध्ये समोर जाण्याची आमची तयारी आहे.
या सुनावणीबाबत अधिकची माहिती देण्यासाठी प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शिवाजी, खरं तर आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे या सुनावणीच्या दृष्टिकोनातून. ही किती वाजता आज सुनावणी होऊ शकते आणि दोन्ही पक्षाकडून काय युक्तिवाद केला जाऊ शकतो, सुनावणीमध्ये आणखी काय काय घडू शकतं?
सुनावणीमध्ये महत्त्वाचा मुद्दा हा असणार आहे की नव्याने दाखल करण्यात जो आहे म्हणजे नवीन अर्ज आहे त्यामधील महत्त्वाचा मुद्दा असणार आहे की shivsena पक्ष आणि चिन्ह जे धनुष्यबाण आहे ते गोठवण्यात यावं आणि निवडणूक आयोग किंवा निवडणूक आयोगाकडे हे पूर्ण प्रकरण जे आहे ते वर्ग करण्यात यावं अशी मागणी जी आहे आजच्या याचिकेमध्ये केली जाणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये अलीकडच्या काळामध्ये पक्ष आणि चिन्हाचा जास्त वापर होतो, त्यामुळे ही मागणी करण्यात आली असं सांगण्यात येत आहे ठाकरे गटाच्या वतीने. मात्र लोकसभा, विधानसभा यासारख्या निवडणुका झाल्यानंतर त्यांच्या ही उशिरा बाब लक्षात आले किंवा राष्ट्रवादी काँग्रेसला ज्या पद्धतीने अजित पवार यांच्या घड्याळ या चिन्हाखाली हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे असं लिहिण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत, त्या दृष्टिकोनातून हे काही पाऊल उचललं गेलं आहे का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. मात्र वकिलांचं म्हणणं असं आहे की 11 मेला ज्या पद्धतीने आमदार अपात्रता प्रकरणामध्ये जे सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला होता त्यांनी या निर्णयामध्ये असं म्हटलं होतं की uddhavthackeray यांना आम्ही पुन्हा एकदा परत बोलू शकत नाही, कारण त्यांनी स्वतःहून राजीनामा दिलेला आहे. त्याच निर्णयाचा जो दाखला आहे तो घेण्यात आला आहे. मात्र वकिलांचं देखील काही वकिलांचं म्हणणं असं आहे की आमदार अपात्रता प्रकरण वेगळं आहे आणि निवडणूक आयोग ही स्वायत्त बॉडी आहे, त्यांच्यावरती अशा पद्धतीने आदेश वगैरे सर्वोच्च न्यायालय फारसं देत नाही. कारण आपल्याला माहिती आहे 17 फेब्रुवारी 2023ला जी सर्वोच्च न्यायालयामध्ये shivsena पक्ष आणि चिन्हाची बदल केल्यानंतर किंवा मूळ चिन्ह शिंदे यांना दिल्या गेल्यानंतर.
शिवाजी, नक्कीच या सुनावणीमध्ये आता पुढे सुद्धा काय होतं याकडे आपले लक्ष असेलच. वेळोवेळी या संदर्भातील अपडेट आपल्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सर्व माहितीसाठी.